ज्या किल्ल्याचा एकही दगड जरी आज जय बजरंगबली ढासळलेल्या अवस्थेत आहेत आणि तुम्ही बघू शकता तिथे कुठल्या साईडून जे आहे ते कोणत्या मार्गाने ढासळले तर तो प्रकार आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे तटबंदी वाजल्यानंतर आता आम्ही मध्यंतपर्यंत पोहोचलेलो आहे, ज्या ठिकाणी पाणी मिळतं. तर विंचोकता जी आहे ती सुरुवात आहे, पिक्चर अभी बाकी आहे. जो फिरेल तोच टिकेल, म्हणजे शत्रूला थोडाही चान्स नाहीये. शौचकूप त्या काळातलं शौचालय, या ठिकाणचं जे पाणी आहे ते इथून नंतर ह्या मार्गाने चल. काय मग आज विसापूरचा किल्ला कसा वाटला?
एक नंबर मस्त, एक नंबर.
मग?
पहिल्यांदाच वेळ होती माझी यायची, आता नक्की येणार दरवेळी.